बैल आभाळाची कृपा, बैल धरतीचा जप, काळ्या मातीची पुण्याई, बैल फळलेले तप. आज पोळा किंवा बैलपोळा सण. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी बैलपोळा हा सण श्रावण पिठोरी अमावस्या दिवशी साजरा केला जातो. महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा या भागात व मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा या राज्यात पोळा सण उत्साहात साजरा केला जातो. या सणाला कर्नाटकात बेंदूर तर तामिळनाडूत पोंगल आणि उत्तर पश्चिम भारतात गोधन असे म्हणतात. या सणानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा आणि आजच्या या बैलपोळ्यानिमित्त विशेष असे खास काही आपल्या सर्वांसाठी. मोट गेली नाडा गेला गेला सौंदरकणा, मोट गेली नाडा गेला गेला सौंदरकणा, सहा बैल नांगर आता दिसेल का हो पुन्हा. हेल गेला कासरा गेला गेली शर्यत बैलगाडीची, हेल गेला कासरा गेला गेली शर्यत बैलगाडीची, मोगरी गेली हातणी गेली गेली मळणी धान्याची, वावडी गेली उफणणी गेली गेली धार धान्याची, भुसारा गेला कलवड गेला गेली इर्जिक नांगराची, वाडगं गेलं खळं गेलं गेली शाण झोपाट्याची, वाडगं गेलं खळं गेलं गेली शाण झोपाट्याची, सावड गेली बलुत गेलं गेली राखोळी गुरांची, होद गेला सारण गेली गेली बारव जुनी, वडवाण गेलं रहाट गेलं शेंदू कसं पाणी शेंदू कसं पाणी, मेड गेली कूड गेला गेला वारसा आड, मेड गेली कूड गेला गेला वासा आड, कुळव गेला डुब गेलं फराट गेलं पुढं, खुरवत गेला खळं गेलं चंद्राचं ते तळ गेलं, हरणाची गाडी गेली मामाची पण माडी गेली, हेल गेला गंज गेली करडईचा फड गेला, अंगणात लावलेला भला मोठा वड गेला, बोरं गेली जांभळं गेली गेला रानमेवा, बोरं गेली जांभळं गेली गेला रानमेवा, खंबीर होती जुनी पिढी गावाकडे तेव्हा, आता कुठं शोधायच्या गावाकडच्या वाटा, आता कुठं शोधायच्या गावाकडच्या वाटा, प्रगतीच्या नावाखाली मोजू कसा तोटा मोजू कसा तोटा. सांग मित्रा कधी आता गावाकडे जायचं, ताटलीत दूध भाकर चुरून मुरून खायचं. यातले कितीतरी शब्द आपल्याला भविष्यात आठवणार सुद्धा नाहीत. कदाचित यातील कित्येक शब्द पुढील पिढीला कळणार देखील नाहीत. पण हा अनमोल मराठी शब्द ठेवा आपण सर्वांनी जतन करायलाच हवा. असो, बैलपोळ्याच्या सर्वांना शुभेच्छांसह चेंज is permanent. धन्यवाद.